पदी राघवाचे सदा ब्रीद गाजे, बळे भक्ती रिपू शिरी कांबी वाजे. पुरी वाहिली सर्व जेणे विमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. तर शिवशरणार्थ मित्रांनो, आज आपण पाहतोय सांबरची रेसिपी. इन्स्टंट सांबर म्हणू शकता तुम्ही याला, पण इन्स्टंट म्हटलं तरी थोडा तरी वेळ लागणारच बनवायला. खूप मस्त बनलं होतं हे सांबर. आणि हे इडलीचं पीठ इतकं छान फर्मेंट झालं होतं, तुम्ही बघू शकता. हे मी कसं बनवलं होतं त्याची मी नंतर रेसिपी अपलोड करेनच. अगोदर आपण आता हे इन्स्टंट सांबर त्याची डिटेल रेसिपी बघूया. तर इथे थोडंसं तेल घेऊन त्यात जिरे तडतडून घेतले, मोठा असा जाडसर असा कांदा आणि पाच डाळ. मग त्यामध्ये मूग, तूर, हरभरा, उडीद आणि मसूर ह्या पाच डाळी आणि ह्या समप्रमाणात थोडी हरभऱ्याची डाळ सगळ्या डाळींपेक्षा कमी घ्यायची आणि उडदाची डाळ थोडीशी जास्त घ्यायची. आणि तांदूळ सगळ्या डाळी समजा एक एक चमचा घेतला असेल तर तांदूळ दीड ते दोन चमचा घ्यायचे. ते सगळं छान परतून घेऊन सोबत दोन ते तीन सुक्या मिरच्या, कोथिंबीरच्या काड्या ह्या सगळं परतून घ्यायचं. आणि थोडं थोडं पाणी ॲड करून मिक्सरला एकदम बारीक पेस्ट पण नाही करायची, किंचित जाडसर वाटून घ्यायचं. आणि आता आपण सांबारला फोडणी देऊयात. त्यात थोडासा लसूण, कढीपत्ता, शेवग्याची शेंग, लाल भोपळा, एक अर्धा मीडियम कांदा, अर्ध वांग, चिमूटभर हिंग आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो. हे सगळं छान परतून घ्यायचं. आणि आपण जी मगाशी डाळींची पेस्ट केलेली होती ती पेस्ट इथे आपण सांबारसाठी ओतून घ्यायची. आणि चवीनुसार थोडंसं मीठ इथे टाकलं आहे, हळद आणि जेवढं आवडेल एवढं तिखट आणि एक अर्धा चमचा सांबर मसाला. हा सगळा मसाला खाली लागू नये म्हणून आपण गरम पाणी करून बाजूला घेतलेलं आहे, ते गरम पाणी. आणि हा आहे चिंचेचा कोळ. हा चिंचेचा कोळ मिक्स करायचा. सांबर मस्त थोडंसं गोड, आंबट आणि तिखट असं छान लागतं गरमागरम. आणि हा फोडणीमध्येच आपण थोडंसं कोथिंबीर पण इथे घेतली आहे. आणि अगोदरच शिजवून ठेवलेली तुरीची पाववाटी डाळ, एवढं पातळ हवं एवढं पाणी त्यात ओतून सगळ्यात शेवटी गूळ पावडर इथं आपण ॲड केली आहे. गूळ पावडर पण तुम्हाला जेवढं आवडतं थोडं टेस्ट मध्ये मध्ये टेस्ट करत बघायचं, जशी चव आवडेल तेवढी गूळ पावडर त्यात ॲड करायची, तेवढी चिंचही त्यात ॲड करायची. आणि असं करून छान उकळी येऊ देऊन आपलं सांबर तयार आहे. सांबरसाठी आपण जेवढं पाणी घेतलं ते गरम पाणी होतं. आणि ही बघा इडली किती मऊसूत छान झाली आहे. तर ह्याची इडलीची आणि लातूर स्टाईल चटणीची रेसिपी मी लवकरच अपलोड करेन. तर कशी वाटली आपली सोपी सिंपल अशी सांबरची रेसिपी हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि हिवाळ्यामध्ये असं गरमागरम सांबर बनवून खायला खूप छान लागतं, नक्की ट्राय करा. आणि हा आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you.